नमस्कार, Mission Navodayमध्ये पुन्हा सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत, कुछ महत्त्वपूर्ण प्रश्न. तो हमारा पहला प्रश्न है, पहला प्रश्न आपला आजचा, if the two perpendicular side of right angle triangle, जर दोन परपेंडिक्युलर करणारे जे साईड आहेत, परपेंडिक्युलर म्हणजे 90 डिग्री, ठीक आहे, 90 डिग्री परपेंडिक्युलर म्हणजे कसं होतो, ही एक साईड झाली पहिली साईड आणि ही दुसरी साईड, ठीक आहे. आता हे जे दोन आहेत साईड, पहिली साईड और दुसरी साईड, पहिली भुजा और दुसरी भुजा, ही एक बाजू झाली आणि एक बाजू झाली, ह्या दोन बाजू काय करून राहिल्या, परपेंडिक्युलर एक तयार करत आहे. ओके, 90 डिग्री बनून राहिली परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलरचा मराठीमध्ये होतो अर्थ लंब. ओके, आता राईट अँगल बनवून राहिला. ओके, काय बनवत आहे, राईट अँगल बनवत आहे. ओके, त्याच्यानंतर हा ट्रायंगल आहे, ठीक आहे, हा काय आहे, triangle. Okay, right angle triangle R. आता त्याचे काय झाले आहेत, साईड दिलेले आहेत 5 सेंटीमीटर अँड 12 सेंटीमीटर. ओके, ह्या ठिकाणी बाजू दिलेली आहे, परपेंडिक्युलर करणारी साईड दिलेली आहे. ह्या ठिकाणी आपल्याला ही वाली बाजू काढायची आहे. ओके, आणि ही जी साईड आहे ही ऑलरेडी ह्या ठिकाणी दिलेली आहे. ओके, 12 सेंटीमीटर आहे. चला, काही हरकत नाही आहे. ए सीचा स्क्वेअर is equal to ह्या ठिकाणी ए बीचा स्क्वेअर प्लस या ठिकाणी बी सीचा स्क्वेअर येईल ह्या ठिकाणी. ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी ए सीचा स्क्वेअर काढायचे, ह्या ठिकाणी येईल आपलं ए बी येईल ह्या ठिकाणी 12चा वर्ग प्लस ह्या ठिकाणी येईल 5चा वर्ग. ओके, 144 प्लस 5 5 जा 25 येणार ह्या ठिकाणी. ठीक आहे, पाचच्या पाच, 5 प्लस 4 9, 4 5 6 6 आणि ह्या ठिकाणी 1. ए सी का square is equal to A C आपल्याला पाहिजे आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी येईल तो कोणाचा वर्ग आहे हा, हा आहे या ठिकाणी 13चा वर्ग. किती आहे, 13चा. आपल्याला काय पाहिजे, आपल्याला पाहिजे याचा Perimeter. मग Perimeter आपल्याला पाहिजे, मग सर्वांची बेरीज करू आपण या ठिकाणी 12 अधिक 5 अधिक 13, ठीक आहे, 5 आणि 3 8 9 10 0 8 1 1 2 3, किती आली ह्या ठिकाणी 30 सेंटीमीटर. ओके, 30 सेंटीमीटर आली. ऑप्शन नंबर डी आलेला आहे. चला, काही हरकत नाही आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. तर विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न आपला अशा पद्धतीचा आहे. A square and the rectangle have the same perimeter. एक स्क्वेअर आहे आणि एक रेक्टँगल आहे, एक आयत आहे आणि एक स्क्वेअर आहे, म्हणजे चौरस आहे. ठीक आहे, याला हिंदीमध्ये काय म्हणतो आपण, वर्गाकार, वर्ग. ओके, सेम Perimeter, सारखा त्याचे काय आहे, परिमिती. परिमिती कशी आहे ती सारखी आहे, सारखी परिमिती आहे, सेम आहे. If the side of the square is 16 centimetres, त्याच्या स्क्वेअरची साईड किती आहे, 16 सेंटीमीटर आहे बाजू. ठीक आहे, ही काय आहे, बाजू आहे.
कोणाची? स्क्वेअरची. Length of the rectangle is 18 meter. आणि लेंथ किती आहे? रेक्टँगलची लेंथ आहे, म्हणजे आयतची या ठिकाणी लेंथ आहे ती आहे 18. आलं लक्षात? The breadth of the rectangle, आपल्याला काय पाहिजे? ब्रेथ पाहिजे आपल्याला या ठिकाणी, रुंदी पाहिजे आहे. ठीक आहे, रुंदी म्हणजे त्याची चौडाई पाहिजे आपल्याला. ठीक आहे, चौडाई त्याची पाहिजे आहे. तर याला कसं सोडवायचं आता बघा, दोघांचे कंपॅरिझन करू आपण आणि दोघांनाही ठेवू जवळ, दोन्ही आकृत्या तयार करू आपण. ठीक आहे, डेमॉन्स्ट्रेशनसाठी. तर त्याच्यामुळे आकृत्यांमुळे काय होईल, आपल्याला पटकन ते समजेल. या ठिकाणी काय म्हणते? स्क्वेअर. ओके, स्क्वेअर लिहू आपण. या ठिकाणी एक स्क्वेअर आहे. ओके, ठीक आहे. आणि दुसरा रेक्टँगल आहे, हा रेक्टँगल आहे. ओके, आता ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, त्यांची Perimeter, आता ह्या ठिकाणी लिहू आपण Perimeter, परिमिती काय आहे त्यांची सारखी आहे, परिमिती सारखी आहे. ओके, दोघांची परिमिती सारखी आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला स्क्वेअरची साईड दिलेली आहे 16 सेंटीमीटर, 16 मीटर आहे. ओके, 16 मीटर. त्यानंतर ह्या ठिकाणी विचारलेलं आहे की हे ब्रेथ किती आहे कोणाच्या, या ठिकाणी the breadth of the rectangle, रेक्टँगलचं आपल्याला ब्रेथ करायचे आहे. म्हणजे हा जो आहे ब्रेथ, हा जो आहे लेंथ आहे. ओके, हा ब्रेथला क्वेश्चन मार्क देऊ. ठीक, लेंथ किती आहे आपल्या ह्या ठिकाणी? The length of the rectangle is 18, हा आहे 18 मीटर. ओके, आता Perimeter सेम आहे, तर आपण एक काम करू, स्क्वेअरचा Perimeter काढू, म्हणजे काय होईल, तो रेक्टँगलचा Perimeter तयार होणार आहे. चला आता आपण Perimeter काढू, कोणाचा? Perimeter of square काढू. चौरसाची परिमिती काय होईल? 4 गुणिला साईड, 4 गुणिला साईड. ओके, मग किती आला? 16 गुणिला 4, 16 चौ 64, 64 मीटर, 64 मीटर आला. म्हणजे सेम कोणाचा आला, हा सारखेच आहेत, म्हणजेच हा आला Perimeter ऑफ रेक्टँगल, कारण दोन्ही सारखेच आहेत. ओके, म्हणजे ही आली परिमिती कोणाची? आयताची परिमिती आली. ओके, आयताची परिमिती आली ही. ओके, मग आपल्याला काय पाहिजे? लेंथ पाहिजे. लेंथ आलेले आहे, ब्रेथ पाहिजे आपल्याला. मग आपल्याला माहीत आहे सूत्र, आयताची परिमिती किती आहे? आयताची परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिला लांबी अधिक रुंदी. 2 गुणिला लांबी अधिक रुंदी म्हणजे आयताची परिमिती. आणि परिमिती किती आपल्याला माहीत आहे? 64 आहे, आता 64 आलेली आहे. चला नंतर काय करू, 2 इंटू लेंथ किती आहे बेटा? <clears throat> Length आपल्याकडे 18 आहे. लेंथ किती आहे? 18. ओके, लेंथ 18 आहे प्लस आता ब्रेथ आपल्याला माहीत आहे का? नाही, तर मग ब्रेथ लिहू आपण ह्या ठिकाणी. चला 64. आता ह्या ठिकाणी 64ला डिवाइड करू आपण 2नी, कारण हा मल्टिप्लिकेशन आहे. मल्टिप्लिकेशनच्या अपोजिट काय होतो? डिव्हिजन होतो. ओके, मग आपण इथं डिव्हिजन लिहायचं. मग 18 प्लस ब्रेथ. ओके, चालेल. आता ह्या ठिकाणी 2 3 जा 6, 2 2 जा 4, 6 32 आले, 18 प्लस ब्रेथ. आता ह्या ठिकाणी आपल्याला ब्रेथ काढायची आहे. मग काय करू आपण ह्या ठिकाणी? परत बघा, मी इकडे लिहितो साईडला. आता बी is equal to हा 32, ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचं कारण नाही. बी चला असं लिहितो मी, ॲज it is लिहितो बी. हा 32 इकडे आहे, हा पॉझिटिव्ह आहे, तर हा इकडे निगेटिव्ह होणार आहे. निगेटिव्ह आला 18मध्ये. ब्रेथ किती आली मग ह्या ठिकाणी बघा, 8 अधिक 4 12, 1 14, 14 मीटर आली ह्या ठिकाणी. किती आली? 14 मीटर, 14 मीटर आली. तर 14 मीटर कुठे आहे आपल्या ह्या ठिकाणी? Option number A, option number is the right answer. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न ह्या ठिकाणी अशा पद्धतीचा आहे, how many BRICS. लक्षात आलं आपल्याला? How many BRICS म्हणजे काय? आपल्याला विटांची संख्या काढायची आहे, विटांची संख्या काढायची आपल्याला. Okay, how many bricks required for wall. एक भिंत तयार करण्यासाठी, एक भिंत तयार करण्यासाठी, एक दीवार खड़ी करने के लिए कितनी टाइल लगेगी? अब दीवार का साइज भी दिया गया है, 8 मीटर लंबी दीवार है और ऊंची दीवार है वो 6 मीटर की और 22.5 सेंटीमीटर उसकी चौड़ाई है, मोटाई, ठीक आहे, त्याची रुंदी. कारण विटाचा साईज किती असतो? बस एवढा 9 सेंटीमीटर, ठीक आहे. जास्त असेल तो 14ची भिंत बनवायची असेल जाडवाली. ओके, आता आपल्याकडे भिंतीचा साईज दिलेला आहे आणि एक वीट आहे, त्या विटेचा साईज दिलेला आहे 25 centimetre, 11.25 centimetre and 6 centimetre. Okay, 6 centimetre. तो मग आता काय करणार? फॉर्म्युला आपला तोच आहे. जर आपल्याला नंबर ऑफ ब्रिक्स पाहिजे आहे तर volume of wall divided by volume of one brick म्हणजे काय? भिंतीचं घनफळ भागीला एका विटेचं घनफळ, ठीक आहे, आयतन म्हणतो आपण त्याला हिंदीमध्ये. तर फॉर्म्युला तोच आहे, फक्त आपल्याला एक काम करावं लागेल की ते जे युनिट आहे ते युनिट सेम करावं लागेल. भिंतीचे युनिट वेगळे आहेत, भिंतीचे युनिट वेगळे आहेत. तर चला, 8 मीटर म्हणजे किती होईल तो? 800 सेंटीमीटर आलं. 6 मीटर म्हणजे किती होईल? 600 सेंटीमीटर. 100 गुणाकार करायचा, 2 शून्य मांडायचे, बस झालं, काम खतम. 22.5 या ठिकाणी मीटर, नो सेंटीमीटर होगा, सेंटीमीटर, ठीक आहे, सेंटीमीटर. आता सेंटीमीटरमध्ये आलेला आहे, कारण भिंत खूप काही जाड असेल का नाही, 22.5 सेंटीमीटर हा आहे. ओके, हा तर ऑलरेडी आहेच. ठीक आहे, हे आपले तीन मेजरमेंट आहेत या ठिकाणी. आता काय करायचं आपण ह्या ठिकाणी? नंबर ऑफ ब्रिक्स पाहिजे ना आपण. चला लिहूया number of bricks. Number of bricks आपल्याला हवे आहेत. ठीक आहे, मग काय काढू आपण? Volume ऑफ वॉल आणि Volume ऑफ वन ब्रिक किंवा अ ब्रिक. म्हणजे काय होईल? हा भिंतीचे घनफळ आणि एका विटेचे घनफळ. ठीक आहे, घनफळ म्हणजे काय होतो आपण काय म्हणतात हिंदीमध्ये? आयतन. ठीक आहे, काय म्हणतो आपण? आयतन. फॉर्म्युला खूप मोठा नाही आहे, लिहिताना तो मोठा झाला येतो. चला, काही हरकत नाही. 800 622.5 डिवायडेड बाय, आता एक वीट कशी आहे आपली? 25 centimetre. Okay, 25 centimetre into 11.25 centimetre into 6. हे सर्वचे सर्व सेंटीमीटर पाहिजेत आपल्याला, कारण युनिट जोपर्यंत सारखे राहणार नाही तोपर्यंत आपण सोडू शकणार नाही आणि सेंटीमीटरला सेंटीमीटरनेच डिवाईड होत असतो. ओके, चला, तुमचे उत्तर येऊन राहिलेत, फार छान गोष्ट आहे. आता ह्या ठिकाणी बघा, आपण याला डिवाईड करू. 6 1 जा 6, 6 1 जा 6, इथं 100 आले. ठीक आहे, आता हा विचार करायचं, 0.5 म्हणजे आपण याला एक शून्य देऊ शकतो, बिलकुल देऊ शकतो, देऊ शकतो ना, त्याची काही व्हॅल्यू थोडीच वाढणार आहे त्याची शून्य दिल्यामुळे. आता बघा, 11.25 आणि हा बघा इकडे काही सारखं दिसतं की नाही? 11च्या डबल किती होतात? 22 आणि 25च्या डबल 50. ओके, 2 टाइम्स, किती टाइम्स? 2 टाइम्स. 2 प्लेस नंतर डेसिमल, खतम काम. ओके, चला नंतर ह्या ठिकाणी 25, चला 25 चौ 100 करू आपण, काही हरकत नाही आहे. 25 चौ 100. आता बघा ॲक्च्युली किती आलेलं आहे ह्या ठिकाणी? 800 गुणिला 4 गुणिला 2. ठीक आहे, 8 चौ 32 गुणिला 2, याच्या मल्टिप्लिकेशन 2 0 ॲज it is, 2 2 जा 4, 3 2 जा 6, 6400 विटा आलेत आपले. सीमध्ये आहे, कुठे आहे ऑप्शन आपला? सीमध्ये. C is the right answer. Okay, 2 solid cubes, दोन सॉलिड क्यूब आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही. दोन सॉलिड क्यूब, हा एक मांडला मी, हा एक क्यूब मांडला. ओके, दोन क्यूब मांडले आपण. ठीक आहे ना, हे दोन क्यूब झाले, हे दोन सॉलिड क्यूब आहेत, याला जॉईंट करायचे आहेत. ओके, आणि यांचं आहे 10 सेंटीमीटरचा, याची किती आहे? 10 सेंटीमीटर.
किती आहे बेटा? 10 सेंटीमीटर इच साईड, बरोबर आहे ना? कारण क्यूब असल्यामुळे काय झालं की सर्व साईड काय असतात? इक्वल असतात, बरोबर आहे. सर्व काय असतील हे? इक्वल असतील ना, बरोबर. 10 10 10 सर्व 10च. आता बघा ह्या ठिकाणी त्यांना जॉईन करायचे आहे. जॉईन करणं म्हणजे जोडायचं आहे. सॉलिड आहेत, कसे ते? सॉलिड आहेत. सॉलिड फक्त म्हणजे पूर्ण भरीव. सॉलिड म्हणजे काय म्हणतो आपण? भरीव आहेत ते, भरीव. क्यूब म्हणजे काय होते माहिती आहे ना तुम्हाला? घन. क्यूब म्हणजे काय होतो? घन. दोन घन आहेत 10-10 सेंटीमीटरवाले आणि ते जॉईन करायचे आहे एकत्र, त्यांना जॉईन करायचे आहे, जुळवायचे आहेत त्यांना. त्यांना काय करायचं आहे? जोडायचे आहेत, ठीक आहे. उनको जुळाना है. End to end what is the volume of the resulting cube? जेव्हा त्यांना जोडू आपण तर त्यांच्या कसं बनणार, म्हणजे त्या रिझल्टिंग काय येईल, ठीक आहे. रिझल्टिंग त्याच्या ठीक आहे, रिझल्ट काय निघाल, त्याच्या उत्तर काय निघाल. जॉईन करायचे आहे. What is the volume? Volume म्हणजे काय? घनफळ. Volume म्हणजे काय? घनफळ. मराठीमध्ये आपण घनफळ म्हणतो, हिंदीमध्ये त्याला आयतन म्हणतो. आता याला जर जोडलं म्हणजे हा काय होईल? 10 10 20 होणार, बरोबर आहे. असं जर मी जोडले, दोघांना जोडले म्हणजे का किती झाला? हा 10 होता, हा 10 होता, म्हणजे आता किती झाला? हा 20 झाला टोटल, बरोबर आहे. आता हे दोघांना जोडले, जोडल्यानंतर काय होईल? त्याची हाईट वाढणार आहे का? नाही, हाईट नाही वाढणार, हाईट जशीची तशीच राहील 10. त्याची रुंदी वाढणार का त्याची? नाही. चला आता काय झालं, ह्या सर्वांचा गुणाकार करू, म्हणजे हा झाला आपला Volume, आयतन, मराठीमध्ये घनफळ. ओके, ठीक आहे, सर्व झालं. 20 गुणिला 10 गुणिला 10, 1 2 3 0 मांडा, बे एक बे सेंटीमीटर क्यूब. ओके, आता उत्तर कुठं आहे ह्या ठिकाणी? 2000 सेंटीमीटर क्यूब. तर उत्तर आपलं आलेलं आहे ऑप्शन नंबर बीमध्ये. Option number B is the right answer. ठीक आहे ना, बी आलेला आहे आपला. एकदम सोपा प्रश्न होता तो, नाही का? समजला तर सोपा आहे, नाही समजला तर मग कठीण असतो तो. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. तर आपला नंतरचा प्रश्न आहे, the length of the rectangular plot of land is twice its breadth. एक रेक्टँग्युलरचा प्लॉट आहे, ओके, एक रेक्टँग्युलर प्लॉट आहे. बघा मी प्लॉटही चांगला मोठा काढून दाखवलो तुम्हाला या ठिकाणी. एक रेक्टँग्युलर प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये हा जो लेंथ आहे, हा लेंथ कसा आहे? ब्रेथपेक्षा डबल आहे. हा जर एक्स असेल तर हा 2x आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आता ह्या ठिकाणी काय म्हटलेलं बघा, लेंथ म्हणजे काय होते बेटा? लांबी. लेंथ म्हणजे काय होते? लांबी. रेक्टँग्युलर म्हणजे काय होते? आयत. ओके, आयताकार प्लॉट आहे. लँड म्हणजे काय होतो? जमीन. ठीक आहे, आपण दोन भाषेमध्ये प्रश्न नाही लिहू शकत ह्या ठिकाणी. ट्वाईस म्हणजे काय होतो? दुप्पट.
ठीक आहे. ब्रेथ म्हणजे काय होतो या ठिकाणी? रुंदी. आता रुंदीच्या कसा आहे तो दुप्पट, दुप्पट काय आहे त्याची लांबी आहे. त्याच्या आतमध्ये एक स्क्वेअरवाला स्विमिंग टँक आहे. आता स्विमिंग टँक कुठं आहे मला माहीत आहे का? नाही आहे. एक स्विमिंग पूल आहे आणि तो स्विमिंग पूल आहे तो चौकोनी आहे, स्क्वेअरवाला आहे. ठीक आहे, स्क्वेअरवाला या ठिकाणी स्विमिंग पूल आहे. जलतरण, पोहण्याचा तलाव, पोहण्याचा तलाव, ठीक आहे, तो पोहण्याचा तलाव आहे आणि त्याची जी साईड आहे ती इक्वल आहे. आता इक्वल किती आहे? 8 मीटरवाला तलाव आहे तो, 8 बाय 8च्या मीटरचा तलाव. ठीक आहे. त्यानं काय केलं आहे, एक 1/8, एक अष्टमांश, 1/8 म्हणजे एक अष्टमांश म्हणजे 1/8 एवढा जो पार्ट आहे त्यानं त्या प्लॉटला काय केलं आहे, त्यानं ऑक्युपाय केलं आहे, व्यापलेला आहे. ऑक्युपाय म्हणजे काय होतो? व्यापणे. एवढा त्यानं तो व्यापलेला आहे त्या प्लॉटने, म्हणजे त्या स्विमिंग पूलने. The length of the plot, आपल्याला प्लॉटची ही लेंथ जी आहे ती काढायची आहे. आता कसं करणार? ह्या ठिकाणी आपल्याला Perimeter दिले आहे का? नाही. Area दिले आहे का? नाही. ब्रेथ दिली आहे का? नाही. या ठिकाणी काय, फक्त ह्या ठिकाणी स्विमिंग पूल दिलेला आहे. त्या स्विमिंग पूलची या ठिकाणी काय दिलेलं आहे त्यांनी, या ठिकाणी फक्त बाजू दिलेली आहे. आता हा प्लॉट इथं मांडू, मांडू, येस. आता बघा त्या स्विमिंग पूलचे किती पार्ट झालेत? 8. आता ह्या एक काम करू आपण, मी बाय प्रोसेस म्हणजे ते सूत्रांनी सोडवणार नाही, एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो या ठिकाणी. बघा आता ह्या स्विमिंग पूलचे करणार आपण 8 पार्ट. किती पार्ट करणार? 8. ओके, 8 पार्ट करणार. कारण मी का बरं केले, कारण हा म्हणतो की स्विमिंग आपला तो जो आहे स्विमिंग पूल नाही, त्या जमिनीचे 8 पार्ट, सॉरी त्या रेक्टँगलचे 8 पार्ट करू आपण. ठीक आहे, त्या रेक्टँगलचे 8 पार्ट झालेले आहेत. ओके, झाले. ठीक आहे. आता या ठिकाणी कोणताही एक स्विमिंग पूल असेल, आता 8 पार्ट झालेत आणि 8 पैकी एक भाग काही आहे स्विमिंग पूल आहे, नाही का? म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, तो स्विमिंग पूल कुठेही राहू शकते ना, या ठिकाणी स्विमिंग पूल कुठे राहू शकते. चला मी ह्या ठिकाणीच सांगितलं तुम्हाला का हा बेटा स्विमिंग पूल आहे, हा काय आहे स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल. ओके, आणि हा स्विमिंग पूल कसा आहे? 8 बाय 8चा. ओके, ठीक आहे. बरं बघा आता काय होते गंमत, 8 मीटर इकडे आले, 8 मीटर इकडे गेले. ओके, म्हणजे हा सुद्धा एवढा सारखाच आहे, हा सुद्धा 8च असेल, हा सुद्धा 8च असेल. आलं काही लक्षात? ठीक आहे. आणि लेंथ कशी आहे म्हणते, ब्रेथच्या डबल आहे. ओके, ब्रेथच्या काय आहे, डबल आहे. ठीक आहे ना, चालेल, बघू तर आपण. आता बघा याच्या सगळ्यांचे ॲडिशन करा बरं, 8 चौक 32, हा 32 काय झाला मीटर झाली तुमची लांबी, ही झाली आपली लेंथ.
लेंथ किती झाली? 32 आलेला आहे उत्तर. बघा आता जर तुम्हाला रुंदी पाहिजे असेल तर बघा 8 इथं 8 इथं लिहा, किती झाले? 8 आणि 8 16. आता बघा ह्या ठिकाणी डबल आहे, 16 गुणिला 2 किती होतात? 32 होतात. आले की नाही 32? बघा आपण लांबी पण काढली, रुंदी पण काढली, बिना सूत्रांनी काढली, सूत्र आपण वापरलेलं नाही, काहीच केलेलं नाही ह्या ठिकाणी. बघा तर आपलं उत्तर आलेलं आहे ह्या ठिकाणी 32, 32. Option number B is the right answer. Okay, एकदम मस्त प्रश्न होता हा. प्रश्न कठीण आहे, सोपं नाही आहे. ठीक आहे, थोडासा डोकं लावला ना तर आपलं उत्तर निघतो त्याच्यामध्ये. बघा प्रश्न काय म्हणतोय, how many rectangular slab. आपल्याला रेक्टँग्युलर स्लॅब जो आहे किती लागतील. आता स्लॅबचा अर्थ काय, काही स्लॅब नाही तो वरचा, ठीक आहे, छत नाही. आता रेक्टँग्युलर स्लॅब म्हणजे फरशा, ठीक आहे, कशा आहेत त्या? आयताकार, आयताकार फरशा आहेत त्या. ओके, लावायची आहेत खाली हॉलमध्ये. आणि फरशीचा डायमेन्शन दिलेला आहे ह्या ठिकाणी. डायमेन्शन किती आहे? 18 10 बाय 8 सेंटीमीटरची. आता ते कुठं लावायचे आहेत? फ्लोअरला, जमिनीवर लावायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, जमिनीवर लावायचे आहेत आपल्याला ह्या ठिकाणी, जमिनीवर लावायचे आहेत. आणि कशामध्ये? हॉलमध्ये लावायचे आहेत ना. आणि हॉलचा हा डायमेन्शन दिलेला आहे. तर सर्व म्हणजे मगाशी जो प्रश्न सोडवला होता आपण भिंतवाला, तसाच आहे हा पण. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी मेजरमेंट सारखे पाहिजे, म्हणजे मेजरमेंट सारखे म्हणजे त्याचे युनिट जे आहेत ना ते सारखे पाहिजेत. युनिट आता सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर करायचं, मीटर असेल तर त्याला कन्वर्ट करायचं. सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर राहू द्या, मीटर असेल तर त्याला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करणं आवश्यक आहे. ओके, तर ह्या ठिकाणी हॉलमध्ये आहे 12 मीटर, तर त्याला आपण 1200 करून घेऊ, सेंटीमीटरमध्ये झाला कन्वर्ट तो. त्याच्यानंतर 10 मीटर आहे तर त्याला 2 0 लावा, म्हणजे तो 1000 सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट होऊन जाणार आहे. ओके, तर दोन्हीचे आपला युनिट आपल्याला सेम करणं आवश्यक आहे. ओके, हा एक मेजरमेंट झाला लेंथ आणि हा झाला ब्रेथ झाला हॉलमधला. ठीक आहे, आता काय करू आपण, नंबर ऑफ स्लॅब्स. ठीक आहे, म्हणजे आपल्याला फरशांची संख्या पाहिजे या ठिकाणी, फरशांची, फर्श की संख्या, फर्श की संख्या म्हणा किंवा फरशांची संख्या, आपल्याला संख्या पाहिजे या ठिकाणी. तर संख्या पाहिजे आपल्याला area of hall, area of hall, क्षेत्रफळ पाहिजे आपल्याला कोणाचे, हॉलचे. आणि Area ऑफ अ स्लॅब म्हणजे काय पाहिजे आपल्याला, आपल्याला एका जे एक फरश आहे त्याचं काय पाहिजे आपल्याला, क्षेत्रफळ पाहिजे. ठीक आहे, मेजरमेंट जसाच्या तसा टाकून द्या रे, काही फरक नाही पडत. तिथे लांबी कोणती आणि रुंदी काही बघण्याची काही गरज नाही आहे ह्या ठिकाणी. ओके, काही आवश्यक नाही की लांबी कोणती आणि रुंदी कोणती आहे, सरळ सरळ ठेवून द्या ह्या ठिकाणी. ओके, ह्या ठिकाणी 8, हे सेंटीमीटरमध्ये आहेत बेटा, हे सेंटीमीटरमध्ये आहेत. 1 0 कापा, कोणताही कापा, काही हरकत नाही. ठीक आहे, आता आपण कोणताही कापा, मी इकडला कापून घेतो. ओके, कारण 8ने आपल्याला डिवाईड करायचे आहे. 8 1 8, ठीक आहे, 8 1 8, 4, 8 पंचे 40, ठीक आहे, आणि हे 2 0 राहिलेत. आलं लक्षात? 8 पंचे 8 म्हणजे 8, 4 4 आणि हा किती झाला 0, 40, 8 पंचे 40, 40 झाले, 2 0 मांडून द्यायची. 1500 इंटू 0 0 1 5 1 2 3 4 1 2 3 4, हे झाले आपल्या फरशा. 15,000, 1200 पाहिजे होते इथं या ठिकाणी. चला 1200, ओके, 15,000 आहे ना आपलं, 15,000. ओके, ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न आपले जवळजवळ कव्हर झालेले आहेत ह्या ठिकाणी. चला, बरेचसे प्रश्न कव्हर झालेले आहेत आणि आजची तासिका आपण इथंच संपवत आहोत आणि पुढल्या तासिकाला भेटू, तोपर्यंत गुड बाय.